पहिले दादा होते आता कोण कान दुसरं केलंय उपसमिती गठीत करणं आणि आमच्या मागण्या ही वेगळा वेगळा विषय आणि ते नवीन नाहीये जरी वेगळा विषय असला काय नसलं काय उपसमिती ही पूर्वीचीच आहे फक्त त्यातले खांदे बदलेले आहेत असे दिशाभूल आणि लोक असे येड्यात काढायचं बंद करा तुम्ही लोकांना मराठ्यांच्या लोकांना कळतंय ही उपसमिती पहिलेच स्थापन आहे ना आता नवीन काय केलंय आम्हाला ते नाही पाहिजे आमच्या मागण्या ज्या आहेत ना त्याची अंमलबजावणी देऊन त्याच्यासाठी बैठक घ्या बाकीच्या गोष्टी ऐकण्यात आम्हाला रस नाही आनंद नाही ना आम्हाला त्याच्याकडे डुकून बघायचं नाही मुंबईला आम्ही येणार तुम्ही जर अंबलबाजाव्यांना नाही दिल्या